नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. पुणे येथे साहित्यरत्न प्रकाशन संस्था संचलित एकदंत साहित्य मंच आयोजित प्रातिनिधिक काव्यसंग्रहाचं प्रकाशन आणि राज्यस्तरीय पहिले काव्य संमेलन पुणे येथे रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारत स्काउट गाईड स्थानिक संस्था पतसचिव कार्यालय, सदाशिव पेठ, पुणे तीस या ठिकाणी मोठ्या उत्साहात जल्लोषात संपन्न झाले. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटो आणि पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. संस्थेचे प्रमुख आयोजक ॲडव्होकेट उमाकांत आदमाणे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला आणि सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रसिद्ध कवी म भा चव्हाण, प्रसिद्ध कवी बाबा ठाकूर, कवयित्री शुभांगी शिंदे, प्रमुख पाहुणे नयना गुरव, कविता काळे आणि संस्थेचे अध्यक्ष सुमित हजारे, ॲडव्होकेट उमाकांत आदमाणे आदी उपस्थित होते. यावेळी नयना गुरव मार्गदर्शक करताना म्हणाल्या की कविता ही कवीच्या अंतर्गत मनात असते. कवीला इतरांच्या वेदना पीडा जाणतात. संवेदनशील मनातून साहित्य निर्माण होते. कविता ही समाजाचा आरसा असतो. साहित्यातून सर्जनशील लिखाण होत असते. साहित्यिक हेच खरे संस्कृतीचे जतन करतात. कळा लागल्याशिवाय कविता जन्माला येत नाही. कार्यक्रमाचं उद्घाटक बाबा ठाकूर मार्गदर्शन करताना म्हणाले की कवीमध्ये मी भेदभाव कधीच करत नाही. मी स्वतःवर प्रेम करणारा कवी आहे. कवी म्हणून अभिमान बाळगा, अहंकार नको. यावेळी चादर ही सामाजिक विषयांवर कविता सादर केली. यावेळी वाघीण कथासंग्रह, झरा काव्यसंग्रह आणि एकंद हा प्रातिनिधिक काव्यसंग्रह या तीन पुस्तकाचं प्रकाशन सोहळा संपन्न झाला. कवयित्री शुभांगी शिंदे यांनी सांगितलं की कविता म्हणजे सुंदर नक्षी असते. कविता ओसाड माळरानावर बाग फुलवते. कविता म्हणजे संघर्षाचा प्रदीर्घ श्वास. तर कवयित्री कविता काळे यांनी गजल सादर केले. कार्यक्रम अध्यक्ष चव्हाण यांनी आपल्या भाषणात अनेक वेचक वेधक कविता सादर करून उपस्थितांची मने जिंकली. सूत्रसंचालन उमाकांत आदमाणे यांनी केलंय, तर सुमित हजारे यांनी प्रास्ताविक केलंय. यावेळी भारत कवितेके नमाई शेख, प्राची वैद्य, ॲडव्होकेट रोहिणी जाधव, अनंत जाधव, गुरव, श्रीराम घडे, दशरथ धायगुडे, जोरे आणि इतर कवी कवयित्री आपल्या कविता सादर केल्या. सहभागी कवी कवयित्रींना सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलंय. भारत कवितके, kokanvarta news, Mumbai.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.